निलेगाव, केशेगाव, दिवसींगा नळ या गावात कारहुनीचा सण उत्सवात संपन्न. शेतकऱ्यांनी उत्साहात साजरा केला सण. गाय बैलांना बांधले लोकरीचे गोंडे. अक्कलकोट तालुक्याच्या सीमेलगत असलेले तुळजापूर तालुक्यातील निलेगाव, दिवसींगा नळ, केशेगाव येथील शेतकरी पशुपालकांनी लाडक्या पशुधनाचे ऋण व्यक्त करण्यासाठी साजरा होणारा कारहुनवी सण शुक्रवारी उत्साहात साजरा करण्यात आला. गाय बैलांना, म्हशींना लोकरीचे गोंडे, नवीन सुताचे दोरखंड, मोरकी, घुंगरपट्टा घालून सजविण्यात आले होते. सीमावर्ती भागामध्ये बेंदूर. महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमावर्ती भागामध्ये कर्नाटकी बेंदूर उत्साहात साजरा होतो व तुळजापूर तालुक्यातील काही गावे अक्कलकोटच्या सीमेलगत असल्याने दिवसींगा नळ परिसरात पशुपालकांनी गाय बैलांना सजविले होते. वर्षभर खांद्यावर ओझं वाहणाऱ्या बैलांच्या खांद्याला सोमवारी लोणी व हळद लावून खांदे मळणी करण्यात आली. गाय बैलांना पाण्याने स्वच्छ धुवून सजवण्यात आले. शुक्रवारी सणानिमित्त जनावरांच्या अंगाला पिवळा रंग लावला होता. शिवारातील शेतकऱ्यांनी जनावरे एकत्रित उभी करून त्यांचा अक्षता सोहळा केला. डोक्यावर घोंगडी, खांद्यावर तिफन घेऊन जनावरांच्या भोवताली प्रदक्षिणा घालत चाऊर चाऊर चेंग भले अशी आरोळी ठोकली. गाय बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य देऊन त्यांची पूजा करण्यात आली. हलगीच्या तालावर केशेगाव, निलेगाव, दिवसींगा नळ या गावात बैलांच्या मिरवणूक काढण्यात आल्या. ढोल ताशा हलगीच्या तालावर पशुधनाची उत्साहात मिरवणूक निघाली होती. दिवसींगा नळ येथे कारहुनवी सण साजरा होतो. शिवारातील 40पेक्षा अधिक बैलजोडी मिरवणुकीत सहभागी झाले होते. ही मिरवणूक पाहण्यासाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.